तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आत्ता सकाळी वाजले आहे 10 आणि आम्ही आलो आहोत कोल्हापूरमध्ये देवीच्या मंदिरामध्ये, महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आणि आता जातोय आतमध्ये. तर हा आहे सगळा मंदिराचा परिसर. इकडं जायचंय ना? हा, इकडं भाऊजी. चला चला चला, तोपर्यंत आपण जाऊया. आणि आज जरा छानच वाटतंय का कोणास ठाऊक, खूप प्रसन्न वाटतंय. ते बघ, तसे साड्या आहेत ना, त्या गौरीला आणलेल्या आम्ही, अशा घेतलेल्या. बांगड्या घेऊ ना आई, बांगड्या घेऊया आपण येताना. काय घ्यायचंय तुम्हाला? स्ट्रॉबेरी घेऊ जाताना का घ्यायची? पण खराब होईन जाईपर्यंत. हा, हे बघ बॅग वगैरे. चला. पहिल्यांदा आल्यावर आम्ही घेतली गजऱ्याची खरेदी केली आणि चप्पल स्टँडला काढू ना. इथं चप्पल स्टँड आहे ना, तिथं समोर स्टँड आहे, तिथं चप्पल स्टँडला चप्पल ठेवूया.
एवढी
नाही गर्दी आज एवढी नाही. एका इथं पण आहे चप्पल स्टँड, इथं पण गाडी इथं पण आहे, इथं काढूया ना. ऐक, इथं पण आहे.
इकडे देवस्थान.
कुठं काढायचे? इकडून चला ना, इथून मुखदर्शन घेऊ तिकडून आणि इकडून परत निघू फिरून. म्हणजे कसं प्रदक्षिणा पण होऊन जाईल. आईंना न्या, नाही येऊ द्या, आईंना येऊ द्या.
येतात ना आई, येतात, ते थांबलं. आज खूप गर्दी आहे आणि आता मुखदर्शन घेऊन आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला, कारण उशीर फार होणार आहे त्यामुळे. ठीक आहे, गर्दी फार आहे, बाहेर वाटली नाही आपल्याला. फार मोठी लाईन आहे मागून. खूप मोठी लाईन आहे. चला.
अरे झाला, फोटो काढतोय ह्यो. कळाला पण नाही काय करतोय.
फोटो काढ त्यांचा, फोटो काढ. मुखदर्शन रांग इथून चला. तुला काय घ्यायचंय? काही घ्यायचं असेल तर बघ, आहे ना. हा ठुशी ना, चालतंय. तिकडं आपण चप्पल काढले ना, तिथं घेऊया. बांगड्या घ्यायच्यात आम्हाला. इथून बघ मंदिर कसं आहे पूर्ण. हो, काम चालू आहे मंदिराचं. मी तुम्हाला मागे नाही म्हटलं का, न्यूजला दाखवलेलं. सगळं हे तोडलंय पुढचं पुढचं आणि हे सगळं आता जुनं मंदिर दिसतंय आपल्याला. जे दिसतंय ना, ते सगळं जुनं मंदिर आहे. काय कुंकुमार्चन इथं होतं.
पश्चिम दरवाजा.
पुढून जायचं आपल्याला. ह्या मंदिराचं कसं एक वैशिष्ट्य असं आहे की दरवाजे खूप आहेत मंदिराकडे येताना. स्क्रीनवर हो. एक आज येलो कलरची साडी घातलेली.
नारायणी नमोस्तुते. महादेवाचं दर्शन घ्या. हो.
कोण?
त्र्यंबके सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनामृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबके. तर आज आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी वाजले 6. तर आज 31 डिसेंबर आहे आणि तर रात्री काय झालेलं, कोल्हापूरमधून आम्ही गेलो आणि बाळूमामाला गेलो. बाळूमामाला गेल्यानंतर एवढी प्रचंड गर्दी होती आणि विषय काय होतो की व्हिडिओ करण्यासाठी ज्यावेळी मी फोन असा वर म्हणजे हातामध्ये जेव्हा घेतो आपण, त्यावेळी बऱ्याच वेळा काय होतं की कोणी हातातून फोन उचलून म्हणजे हिसकून घेऊन जाऊ शकतं वगैरे ह्या गर्दीमध्ये. त्यामुळं मी गर्दीमध्ये फोन काढलाच नाही खरं म्हणजे. तर नंतर गाडीत बसल्यावर थोडासा व्हिडिओ मी पुढे आल्यावर शूट केला, कारण प्रचंड गर्दी होती. प्रचंड गर्दी असल्यामुळे म्हणजे आणि रात्री जवळपास फार 10 वाजले घरी यायला. त्यानंतर मग मी काही रात्री आल्यानंतरही काही लाईव्ह नाही, काही नाही, काही नाही, पटकन झोपून गेलो. प्रचंड थकवा आलेला होता, कारण पूर्ण गर्दी एवढी आणि चालावं पण लागलं एवढ्या गर्दीतून वगैरे म्हणून. तर ठीक आहे, तर आता करते मी व्हिडिओचा एंड आणि बाकी सर्व बोलेन मी, खूप काही आहे सांगण्यासारखं, पण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण आता आम्हाला जायचं आहे बाहेर. तर तिथला ब्लॉग मी सांगेनच 31 डिसेंबरला आम्ही कुठे गेलो आणि काय. तर नॉर्मल जातो आहे आम्ही, असंच थोडंसं टाईमपास वगैरे आणि तिथे गेल्यावर बोलूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी करते आहे या व्हिडिओचा एंड. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना, काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा.